राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान की जय. आजची उत्सव मूर्ती माझा भाऊ चिरंजीव श्याम याच्या अमृत महोत्सवानिमित्त आपण सर्वजण इथे जमलो आहोत. अतिशय आनंदाचा दिवस आहे, सगळेजण अत्यंत आनंदात आहेत. त्यानिमित्त मी एक छोटंसं दोन कडव्यांचं स्वागत गीत म्हणते. फार मोठं नाही आहे ते स्वागत गीत, आणि मग ते माझे चार शब्द मी बोलते. नभ प्रांगणी रवी उगवला, नभ प्रांगणी रवी उगवला, मोहरली सारी वसुधा, मोहरली सारी वसुधा, नभ प्रांगणी रवी उगवला. शुभ दिनी आपुल्या आगमने, शुभ दिनी आपुल्या आगमने, हर्षित झाली अमुची हृदय, हर्षित झाली अमुची हृदय, अर्पित करूया स्वागता सुस्वागता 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 सुस्वागता. सुमनांच्या ह्या अर्पुन माला, सुमनांच्या ह्या अर्पुन माला, स्वागत करीतो सुखद क्षणाला, स्वागत करीतो सुखद क्षणाला, अर्पित करूया स्वागता सुस्वागता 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 सुस्वागता. आज अमृतमहोत्सव प्रसंगी मला अत्यानंद होत आहे. श्याम हा माझा लहान भाऊ आहे आणि त्याच्याविषयीच्या असंख्य आठवणी माझ्या मनात आज जाग्या होतात आहेत. आता माझ्यापेक्षा तो 4 वर्षांनी लहान आहे. तर 4 वर्षात जर मोठं अपत्य घरात असलं आणि त्याला जेव्हा कळतं की आपल्या घरात लहान बाळ होणार आहे, बाळ आलेलं आहे, तर त्या अपत्याला खूप आनंद होतो. कारण आपल्याला लाडवायला, आपल्याशी आपल्याला खेळवायला कोणीतरी घरात छोटं बाळ आलं की या मोठ्या अपत्याला खूप आनंद होतो. तसाच आनंद मला पण झाला.
आता प्रसंग अतिशय भावनिक असा आहे. माझ्या मनरूपी मेघामध्ये असंख्य आठवणींचे ढग आज जमा झालेले आहेत आणि हे जे ज्या असंख्य आठवणी आहेत, भावनिक असे प्रसंग आहेत, त्या आठवणी आहेत, मी काही थोड्या शब्दांमध्ये व्यक्त करते आहे. तो घरामध्ये सगळ्यांचाच लाडका होता. मोठ्या आईच्या तर दुधावरची तो साय होता, म्हणजे अत्यंत आवडीचा होता. तुळशीच्या पूजेनंतर मोठ्या आई त्याच्या हातावर लोणी टाकायची. मोठ्या आवडीने तो खायचा, त्याला खूप आवडायचं पूजेनंतरचं लोणी मोठ्या आईने हातावर टाकलेलं. आणि मोठ्या आईलाही आनंद व्हायचा, त्याला पण खूप आनंद व्हायचा. आम्ही त्या वाशिमला होतो, तो 3-4 वर्षाचा असताना वगैरे. आणि आमच्या घरा चाळीसमोर जवळच एक ताराबाई कन्या शाळा होती. तिथे आत्याला काही दिवस, काही महिने म्हणजे नोकरी होती. आत्या येताना संत्र आणायची. मग तो आत्याला टाटा करताना रोज म्हणायचा, आत्या गोलछंतला आण, गोलछंतला आण, म्हणजे गोड संत्र आण. त्याला आवडायचं, संत्र खूप आवडायचं. आणि आमच्या घराच्या मागे एक संत्र्याचा मळा पण होता, तर त्याला गोलछंतलं खूप आवडायचं. त्यानंतर आम्ही अकोल्याला आल्यानंतर मोठ्या आईचं बोट धरून धरून बाबाजीच्या मठात जाणारा श्याम मला आठवतो. नंतर बुगदाणी म्हणून एक शास्त्री होते, त्यांचं भागवत असताना त्यांच्या भागवतासमोर मी आणि श्याम आम्ही दोघंजण, मी राधा आणि तो कृष्ण, असं होऊन आम्ही त्यांच्या भागवताच्या मिरवणुकीमध्ये नाचत होतो. तीसुद्धा मला आठवण होते. लहानपणापासून तो कुठेही पटकन कृष्ण बनायचा, त्याला आवडायचं ते. द्रौपदी उत्सवात कृष्णाच्या गणपती उत्सवामध्ये घरोघरी सीन मांडले जायचे तेव्हा मेहकरला, तर त्या सीनमध्ये द्रौपदी वस्त्रहरणाचा एक प्रसंग माई वकिलांकडे होता. तर त्यामध्ये कृष्णाचं वस्त्र द्रौपदीला वस्त्र पुरवणाऱ्या कृष्णाचं काम श्यामने केलेलं होतं, त्याला आवडलं होतं ते काम. तेव्हा मोठ्याईला सारखी काळजी, अगं त्याला भूक लागली असेल, त्याला भूक लागली असेल, त्याला काही खायला नेऊन द्या. आणि तो पडद्याच्या आड उभा होता आणि द्रौपदीला वस्त्र पुरवत होता. याबरोबरच मला एक आठवण येते, लहानपणी त्याला शाळेत येणाऱ्या इंजेक्शनची वाटणारी भीती. मला पण भीती वाटते इंजेक्शनची वाटायची शाळेतून. मी एकदा घरी पळून आली होती 7 नंबर शाळेतनं, आणि श्याम तर वाशिमच्या शाळेमध्ये इंजेक्शनची खूप भीती वाटते म्हणून गडबड लोळला होता. त्याला मग शेवटी घरी पोचवून दिलं. पण मोठ्या आईने घरी आल्यावर सांगितलं की नाही रे, याला इंजेक्शन टोचून आणा, टोचणं आवश्यक आहे. म्हणून मग आमच्या घरी श्रीराम चपराशी होता, त्यांनी त्या याला नेऊन इंजेक्शन देऊन आणलं होतं.
लहानपणचं मला सगळंच आठवतं. आम्ही खेळत होतो, भांडत होतो. मला आठवतं एकदा मी अभ्यास थोडासा करत होती आणि माझ्या हाती पेन्सिल होती, जरा फोशी फोशी पेन्सिल म्हणजे थोडी जाड होती. यांनी मला ती पेन्सिल मागितली, मग मी छोटासा तुकडा तोडून याला खेळायला दिला. त्याने तो घेतला, सरळ खेळावा की नाही नुसता त्याने तो नाकात घालून दिला. आणखी नाकात घातल्यावर तो अटकला, मग त्रास व्हायला लागला, बाहेर पडेना. मग एक त्या चाळीमध्ये एक आजोबा राहत होते, त्यांनी तपकीर आणली, ती ओढायला दिली, त्याबरोबर शिंक येऊन ती पेन्सिल सटकन बाहेर पडली. तर असे काही मजेदार प्रसंगसुद्धा आहेत, मला ते आठवतात. मोठ्या आईसाठी तर आमची खूप भांडणं व्हायची मोठ्या आईजवळ झोपण्यासाठी म्हणून. त्यालाही मोठ्या आईजवळ झोपायला आवडायचं, मला पण आवडायचं. शेवटी मग आईदादांनी आमचे वार ठरवून दिले, कोणत्या वारी कोणी मोठ्या आईजवळ झोपायचं ते. अकोला इथलं भाऊ ओझरकरांचं बालक मंदिर तेही चांगलं आठवतं, तिथे तो जायचा. हळूहळू तो मोठा झाला. मेहकरला आम्ही आलो, शिक्षण चौघांचे आमचं चालू होतं. विद्याराम त्या मानाने बरेच लहान होते. आणि मग चौघांची शिक्षणं मेहकरला सुरू झाली, काही वर्षे शिक्षणं झाले. आणि श्याम मग दहावीनंतर अमरावतीला शिक्षणासाठी आला. विदर्भ महाविद्यालयात त्याची ॲडमिशन झाली, कारण गावात सायन्स कॉलेज नव्हतंच. श्याम घरापासून दूर जाणार म्हटल्यावर मला तर इतकं वाईट वाटलं, खूपच अगदी, की तो जायला निघाला तेव्हा मी डसडस रडायची अगदी. मला खूप वाईट वाटायचं. तेव्हा आई आणि मोठी आई माझी समजूत घालायच्या की रडू नको, तो शिक्षणाच्या कामासाठी चालला आहे, शिकायला चालला आहे, त्याच्यामुळे आपण त्याला हिंमत द्यायची, आपण रडायचं नाही असं. मोठी आई आई दोघींनी माझी समजूत घातली. आणि मग रक्षाबंधन आला, त्याला राखी पाठवली. तेव्हा त्याच्या वेळेस एक छोटंसं काव्य मी केलं, फार मोठं नाही, त्याचीसुद्धा मला आठवण येते, ते थोडंसं म्हणून दाखवते. श्रावण मासी रक्षा बंधन दिन बहु असे समीप आला, श्याम तुझ्या रे स्मृतीने मनमन सागर असे उचंबळला. आहे मी जरी तनुने तुझिया पासूनिया बहु दूर, मन माझे बार आहे आता तुझियाच ते सभोवार. आताही माझ्या मनाची तशीच अवस्था झालेली आहे. मी तनुनी श्याम तुझ्यापासून खूप खूप दूर आहे, 10-12 हजार मैल अंतरावर दूर आहे, पण मनाने मात्र पूर्णपणे तुझ्या भोवतीच आहे असं तू समज.
आणि मग पुढच्या दोन वेळा जरा विद्यार्थ्यांना छोटासा हितोपदेश केलेला आहे, खूप मोठा उपदेश नाही. विद्यासुधेस प्राशुनी, विद्यासुधेस प्राशुनी, चिंतित जावा सदैव ईशमने, संतोषवी गुरुजना वदुनी अपुली सदा सुधा वाणी, वदुनी अपुली सदा सुधा वाणी. सगळ्यांना अर्थ कळलाच असेल. विद्यारूपी अमृताचं तू प्राशन कर, गुरुजनांशी गोड शब्दांनी बोल, त्यांच्याशी चांगला राहा. वाढाया सद्गुण तव सन्मित्रांचीच संगती माने, मित्र तुझा ओम असे सत्वगुणाचीच जाण रे खाणी. अत्यंत सत्वगुणी असा याचा मित्र होता ओम. मेहकरला एक चंदनशेष महाराज होते, हरण टेकडीवर ते असायचे, त्यांचा मुलगा ओम हो हा याच्यासोबत 2 वर्ष हॉस्टेलवर होता. तेव्हा त्याची संगत ही अतिशय चांगली संगत होती. आणि मग मी त्याला राखी पाठवली आणि भगवंताजवळ प्रार्थना केली की आमच्यामधलं प्रेम तू सतत असंच कायम राहू दे. शिक्षण खडतर परिस्थितीमध्ये झालं. आई दादांची ओढताण होत होती. त्यावेळा ब्राह्मणाच्या जवळ इतक्या प्रमाणात पैसाही नव्हता, इतक्या सुखसोयी नव्हत्या, हॉस्टेलवर कोणत्याच प्रकारच्या सोयी नव्हत्या, फ्रीज नाही, TV नाही, ठेवायला छोटेसे कपाट असायचे. आणि श्यामला कधी कधी पहिल्या शिफ्टचे मुलं पोटभर जेवून गेल्यावर यांना तिखट तेल पोळीसुद्धा कधी कधी खावी लागायची, वरण उरायचं नाही, भाजी उरायची नाही. आणि मग जरा हाल होत होते खायचे हॉस्टेलवर. पण मोठी आई म्हणायची नाही, चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे. शिक्षणामध्ये अशा अडचणींना अधूनमधून तोंड द्यावंच लागतं. मोठी आई समजूत घालायची आणि त्याला हिंमत द्यायची. आणि शिक्षण पूर्ण झालं, BSc झाल्यावर तो बडोदा बँकेमध्ये त्याला नोकरी लागली. तर शेवटपर्यंत त्याने मोठ्या सचोटीने, प्रामाणिकपणे, उत्तम प्रकारे आपली सेवा केली, नोकरी आपली केली. ऐहिक वैभव त्यांनी भरपूर वाढवलं, ऐहिक भरभराट त्यांनी भरपूर घडवून आणली आणि आईवडिलांची सेवा उत्तम प्रकारे केली. बहिणींवरही अतिशय प्रेम केलं.
आणि शेवटचं सांगायचं म्हणजे सद्गुरूंची सेवा. परमपूज्य प्रल्हाद महाराज हे सद्गुरू होते, तो त्यांचा सत्शिष्य होता, सद्भक्त पण आहे, त्यांची पण सेवा तो उत्तम प्रकारे अजूनही करतोच आहे. तर असं हे ऐहिक वैभव त्यांनी त्याच्या काळामध्ये बरंच मिळवलेलं आहे. आणि प्रापंचिक वैभव जे आहे ते त्यांनी मिळवलं, मुलांनासुद्धा सुसंस्कारित केलं, चांगल्या मार्गाला लावलं, सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित त्यांनी पार पाडल्या. आता सेवानिवृत्ती त्यांनी 50च वर्षाचा असताना घेतली का, तर परमार्थामध्ये वेळ देता यावा आणि आई अंथरुणावर होती तर आईची सेवा घडावी म्हणून त्यांनी व्हॉलेंटरी रिटायरमेंट लवकरच घेतली 50 वर्षाचा झाल्यावरच. त्याचं सेवानिवृत्तीनंतरचं कार्य अतिशय अफाट आहे, ते सर्वश्रुतच आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण तरी थोडं थोडक्यात मी ते तुम्हाला सांगते. या सेवानिवृत्तीच्या काळानंतरच्या काळात त्यांनी परमार्थ वैभव खूप वाढवलं. परमार्थाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तुंग अशी भरारी मारली, त्यामध्ये समाजसेवा घडली, समाजाला त्यांनी सन्मार्गाला लावण्याचं काम केलं. भागवत, रामायण, शिवपुराण, संतचरित्र यावर अत्यंत अभ्यासपूर्ण अशी प्रवचनं त्यांनी केली. कीर्तनाचे वर्ग घेतले, रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम, अनेक प्रकारच्या पूजा, गीता वर्ग असे अनेक वर्ग त्यांनी घेतले. मुलांच्या वेकेशन काळामध्ये, उन्हाळ्याच्या सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या असतात, मुलांना जमवून तो अनेक प्रकारचे वर्ग घेत असे. कीर्तनाचेही वर्ग त्यांनी घेतले. आणि नामस्मरणाचा जो ग्रुप आहे अत्यंत मोठा झाला आहे, आता संख्या खूप वाढली आहे, तर तो नामस्मरणाचा ग्रुपसुद्धा त्यांनी निर्माण केला आणि अत्यंत यशस्वी रीतीने त्याची त्या ग्रुपमध्ये वाटचाल चालू आहे. कोट्यावधी संख्येने कोट्यावधी असा जप सद्गुरुचरणी अर्पण करण्याचं काम तो करतोय. आपल्याला असं म्हणता येईल की समर्थांनी सांगितलेला आणि परमपूज्य महाराजांनी सुद्धा आचरलेला जो दिनक्रम आहे तो तो पाळतो, अगदी यशस्वीपणे पाळतोय. त्यात कोणत्याही प्रकारची कधीही कुरकुर नाही, काही नाही. पहाटे उठून उठून तो नामस्मरणाचा आकडा रोजच्या 150 माळा घेतो, तो ते पूर्ण करतो. परमपूज्य प्रल्हाद महाराजांचं जे कार्य आहे रामनामाचा प्रसार करण्याचं, ते कार्य तो श्रीराम जयराम जय जयरामचा ग्रुपच्याद्वारे पूर्ण करतो आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण 84 लक्ष योनी फिरल्यानंतर आपल्याला नरदेह मिळतो, त्याचं सार्थक करण्यासाठी म्हणून हे सर्व आवश्यक आहे. आणि खरा आनंद रामनामातच असतो. सर्व सुखाचं स्थान, निधान असलेला जो श्रीराम आहे त्याचं स्मरण आपण सदैव करावं, हेच आपल्याला नामस्मरण सांगतं. श्यामच्या बाबतीत तर असं म्हणता येईल की उत्तम गुणी शृंगारला, तो बहुतामध्ये शोभला, प्रकट प्रतापे उगवला मार्तंड दैसा. ही समर्थांची ओवी श्यामला पूर्णपणे लागू आहे. एखाद्या मार्तंडाप्रमाणे तो या आकाशामध्ये तळपतोय, कारण महाराजांनी सांगितलेला रामदासी संप्रदायातला दिनचर्येचं पालन तो तंतोतंत करतो. जे दासबोधात लक्षणं अनेक सांगितलेली आहेत, सदैव पुरुषाची लक्षणं, चातुर्याची लक्षणं, आणखी जी काही सद्गुणांची लक्षणं आहे ती सगळी श्याम आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो आहे. ऐका सदैवपणाचे लक्षणं, रिकामा जाऊ नेदी एक क्षण, प्रपंच व्यवसायाचे ज्ञान बरे पाहे. प्रपंच उत्तम प्रकारे केला आणि परमार्थामध्ये सुद्धा तो बराच पुढे गेलेला आहे, उन्नती त्यांनी करून घेतली आहे. शीघ्र कवित्वाचा गुणसुद्धा त्याच्या ठिकाणी आहेच. नुकतंच त्यांनी केलेलं जिजीमाया अष्टक हे अतिशय सुंदर झालेलं आहे, ते आम्ही रोज नेमाने म्हणत असतो. तर त्याला वाचनाची आवड आहे, पदरचनाची आवड आहे. हा गुण त्याच्यापासून, कवित्वाचा गुण आईपासून आलेला आहे. आता या सगळ्या गोष्टींना त्याची स्वतःची धर्मपत्नी सौ प्रतिभा देशपांडे हिची पूर्णपणे साथ आहे. तिला कोणत्याही गोष्टीची हाव नाही, आसक्ती नाही. त्याच्यामुळे प्रपंचामध्ये आणाचा तगादा श्यामच्या मागे फार कमी प्रमाणात होता, नव्हताच म्हटला तरी चालेल. ती अतिशय खुश असते, गरजा कमी आहेत, फार लागत नाही आणि हा आसक्ती नाही, कशाची हाव नाही. या स्त्री शक्तीची चांगली साथ असल्यामुळे श्याम हा त्याची उन्नती करू शकला. आता माझ्या बाबतीत म्हणायचं तर माझ्या लग्नानंतर आता मुलींना माहेरून कृष्ण मिळत असतो लग्नानंतर, आणि हा कृष्ण खरोखरच पाठीराखा असतो. तर मला आईने तसा कृष्ण तर दिला होताच, पण श्यामसुद्धा लग्नानंतर माझ्यासोबत कृष्णासारखा सदैव माझ्या पाठीशी उभा राहिला. आईवडिलांची उत्तम प्रकारे सेवा केली, सर्व सण साजरे केले.
आणि मला दुःख संकटाच्या प्रसंगी त्यांनी भरपूर साथ दिलेली आहे. मी 10 ते 11 वर्ष एकटी अमरावतीला राहिली. त्या काळामध्ये श्यामची बरीच मला साथ मिळाली आहे, बरीच त्यांनी मला मदत केली. दुःखाच्या प्रसंगी, संकटाच्या प्रसंगी तो माझ्याकडे दरवेळा धावून आलेलाच आहे. त्यांनी त्याचं कृष्णाचं कार्य पूर्ण केलेलं आहे. आणि त्याचं मोठं सगळ्यात महान कार्य म्हणजे त्याचं भागवत. त्याच्या भागवताने तर लोकांना कृष्णाच्या मुरलीसारखं वेड लावलेलं आहे की सगळेजण म्हणतात की श्यामसारखं भागवत कोणी सांगतच नाही. खूप वेळ लागला त्याच्या भागवताचं सगळ्यांना. त्यांनी 89 भागवतं आजपर्यंत केली आहेत आणि अतिशय भक्तिभावाने केलेली आहेत. लोकांना भक्ती मार्गाला लावलं आहे. गीतेचं सुद्धा आचरण तो करतो, स्वतःचं कर्म व्यवस्थित करतो, भक्ती करतो, ज्ञान तो मिळवतोच. वेगवेगळ्या ग्रंथांमधून नोट्स काढून अभ्यास करून तो प्रवचन देतो. अभ्यासे प्रगट व्हावे ना तरी झाकोनी असावे, याप्रमाणे अभ्यास करून नोट्स काढून मग तो प्रवचन करतो. तर असा हा अत्यंत गुणी असलेला श्याम, त्याला ईशकृपेने उदंड आयुष्य लाभो. जीवेत शरदशतम, जीवेत शरदशतम.